नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat Tv YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता जवळजवळ उन्हाळा लागल्याच जमा झाला आहे, कारण आता फेब्रुवारीमध्ये देखील आज बारा तारीख आहे. मग अशा वेळी शेतकरी मित्रांनो, आता फेब्रुवारी महिना लागला की ऊन देखील चांगल्या प्रकारे वाढलेलं आहे आणि आपल्या शेतकऱ्यांची एकच तळमळ असते, ती म्हणजे आपलं पीक कसं चांगल्या पद्धतीने उन्हाळ्यामध्ये देखील जोमात येईल किंवा आपल्या पिकाला पाणी कमी नाही पडलं पाहिजे. अशा वेळी आपले शेतकरी तळ बरेचसे शेतकरी आपली बोर विहीर खोदकाम चालू असतात. दिवसात आपला शेतकरी चार चार बोर देखील घेतात. काही वेळेस आपलं बोर फेल जातात, काही वेळेस पानाड्याकून देखील बघून देखील फेल जाते ती. आणि शेवटी पाणी ही शेतकरी मित्रांनो जमिनीतलं खालचं ही कुणालाच दिसत नसतं. आज दगडाखाली जर आपण बघितलं आणि त्याच्या खाली तुम्ही काही जर ठेवून बघा आणि त्याला म्हणावं सांग ह्या दगडाखाली काय, पण तरी तरी देखील काही कळत नाही. पाणी ही शेवटी आपल्या नशिबात असावं लागतं. नशिबात जर पाणी असलं तर नक्की आपल्याला लागत असतं, पण आपण प्रयोग देखील करणं गरजेचं असतं शेतकरी मित्रांनो. आता आपण बरेचसे शेतकरी आपली बोर विहीर खोदकाम करतात, पण आपण प्रयोग करून आपल्या स्वतःच्या शेतामध्ये जर आपण वेगवेगळ्या पद्धतीने जर प्रयोग केला तर नक्की आपल्याला देखील पाणी लागू शकतं. कारण ही पाणी लागणं पाणी लागलं म्हणजे खरंच आपल्या नशिबात जर पाणी असेल तर नक्की लागेल. तर प्रयोग देखील आपण करणं तितकंच गरजेचं असतं. तर आज आपण मी तुम्हाला अजून एक तुम्हाला एक प्रयोग घेऊन आलेलो आहे आणि ते प्रयोग खूप चांगल्या पद्धतीने आहे, साधा सोपा प्रयोग आहे, तुम्ही देखील तुमच्या शेतामध्ये करू शकता. आज प्रत्यक्ष आमचा बोर आहे आणि त्या बोरपाशी आपण कशा पद्धतीने पाणी बघायचं ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चॅनलला जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. सध्या शेतकरी मित्रांनो पाण्यासाठी शेतकरी आपला बरंच त्रस्त झालेला आहे. बरेचसे शेतकरी पाण्यासाठी बोर घेत आहेत, काही शेतकऱ्यांचं बोर कोरडं देखील जात आहेत. मग अशा वेळेस तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये आपल्या शेतकऱ्यांचं दोन तीन तासामध्ये जात असतात. तर आपण बोर घेत असताना जरी पानाड्याने आपल्याला पाणी सांगितलं तर तुम्ही काय करा, पानाड्यावरती जरी तुम्हाला विश्वास असला पानाड्यावरती देखील विश्वास ठेवून बोर घ्या, पण तुम्ही देखील तुमच्या हाताने प्रयोग एक दोन करून तुम्ही तुमच्यावर विश्वास ठेवून जर बोर घेतला तर नक्की तुम्हाला पाणी देखील लागणार आहे. तर चला आज आपण कशा पद्धतीने प्रयोग करायचा त्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण आपण पाहणार आहोत. तर आता तुम्ही माझ्या हातात बघू शकता ही नारळ आहे आणि नारळ आपण ह्याची शेंडी काढलेली आहे. आता तुम्ही म्हणता ह्याची शेंडी का काढली, पण शेंडी काढत असताना शेतकरी मित्रांनो काय होतंय की आपण पाणी बघत असताना आपल्याला नारळ फिरताना शेंडी आडवी येत आहे किंवा त्याचा बॅलन्स एकीकडे जात आहे, त्याच्यामुळे ह्या नारळाची आम्ही संपूर्ण शेंडी काढली. आता काय म्हणतात की नारळाची शेंडी काढणं ही अशुभ आहे, पण आपल्याला प्रयोग करायचा आहे, आपल्याला हा प्रयोग करायचा आहे. आपल्याला काही देवाला कुठल्या लगेच नारळ नेऊन फोडायचा नाही, ह्याचा प्रयोग करायचा आहे म्हणून आपण ह्याची शेंडी देखील काढलेली आहे. कारण शेंडी नाही काढायचं कारण म्हणजे ज्यावेळेस शेंडीचं वजन असतं, ही वाला नारळ आहे, शेंडीचं वजन असलं की नारळ मग तो तिकडं कलीद्वारे फिरला जातो. त्याच्यामुळे आपण बिगर शेंडी आपलं शेंडी काढताना शेंडी काढून घेतलेली आहे नारळाची आणि आपल्याला ही आहेत एक एक रुपया आपल्या पैसे आणि याच्या साहाय्याने आज आपण कशा पद्धतीने पाणी बघायचं आहे, कारण सगळ्यांनीच असं नारळ ते असा घेऊन नारळ असा उभा केला वगैरे ते सगळं झालं, पण आज आपल्याला असा प्रयोग करायचा आहे की आपल्याला प्रत्यक्ष ही नारळ आणि पैसे याच्याद्वारे पाणी पाहायचं आहे. तर आता आपण कसं पाणी पाहायचं आहे ते देखील पाहू आणि अजून दुसरं एक म्हणजे अंड्यावरती देखील कसं पाणी पाहायचं ते देखील आज आपण दोन प्रकारे पाणी कसं बघायचं ते आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर आता काय करायचं बघा, आपण ही एक रुपया आहे ही असा वरती धरायचा आणि खाली एक रुपया आहे ती असा खाली धरायचा, अगदी सोपं आहे. आणि आपण काय करायचं की आपल्या शेतामध्ये असं दोन बोटामध्ये धरायचा आणि आपल्या शेतामध्ये आपण असंच संपूर्ण आपल्या शेताला फिरू शकता, पायातली चप्पल काढायची आहे आणि आपल्या शेतामध्ये कुठं पाणी आहे तिथं हा नारळ जाग्यावर असा फिरणार आहे. तर आपण जिथं आपल्याला पॉईंट जाणवतोय तिथं आपला हा नारळ फिरणार आहे. तर आता आपण तिथं एक आता प्रयोग दाखवत असताना तिथं बोर आहे आणि त्या बोरमध्ये आपण जाऊन तिथं त्या बोरला चांगलं दोन इंची पाणी आहे, मग तिथं जर फिरला तर आपला हा प्रयोगसुद्धा सक्सेस आहे, कारण तिथं बोरला चांगल्या पद्धतीचं पाणी आहे, तिथं झरा आहे. मग आपण त्या झऱ्यापतोवर जाऊ आणि तिथं जर आपला हा नारळ फिरला तर नक्की आपल्याला हा प्रयोग देखील यशस्वी झाला म्हणायला काय हरकत नाही. तर चला आता आपण असंच हा नारळ बघूया कसा फिरतोय. जिथं पाणी असेल तिथंच हा नारळ फिरला देखील जाणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला अगदी सोपा प्रयोग आहे. हे पहा, आपण इथं बोर आहे आणि इथं आपला पाय पडलेला आहे, म्हणजे हा जो झरा आहे ह्या बोरला बरोबर पुढच्या पायापाशी आपला नारळ म्हणजे त्या झऱ्याच्या ह्याच्यावरती पाय पडला की बरोबर नारळ हा फिरलेला आहे. अजून मी पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला, पाठीमागे सरकतो थोडं आणि बरोबर तिथं त्या बोरच्या जवळ गेलं की म्हणजे जरा हा हिकडल्या साईडने आलेला आहे आणि झऱ्यावरती पाय पडला की नारळ हा फिरत आहे, कारण आपल्याला हा प्रयोग बघायचा आहे. हे पहा, बरोबर खालचा पाय बघा झऱ्यापाशी, हे पहा, हे बघा नारळ बरोबर फिरत आहे. नारळाचं तोंड तिकडे होतं पण आता लगेचच झरा हिकडल्या साईडला तोंड झालेलं आहे. अजून मी एक वेळेस तुम्हाला दाखवतो. हे पहा, हे पहा, संपूर्ण येडा येतोय नारळाचा.
हे पहा, नारळ एकदम सुईचा देखील फिरत आहे. तर आता आपण हे अंड आहे आणि गावरान अंडे घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हीच पैसे आहेत एक एक रुपये आपल्या हातामध्ये. आपण नारळावरती बघितला प्रयोग करून नारळ देखील ह्या प- पैशामधनं फिरलेला आहे. नारळाचा बॅलन्स हा खूप अ, नारळ जड असतो, त्याच्यामुळे वला नारळ आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त वेळ धरता येत नाही. पण आता आपण अंड्याच्या सहाय्याने कसा प- कशा पद्धतीने जिथं पाणी आहे तिथं अंडं कसं फिरतंय ते आता आपण ह्या अंड्याच्या सहाय्याने पाणी देखील बघणार आहे. कारण का तिथं मी मुद्दामच तिथं का जात आहे, कारण तिथं बोर आहे आपला आणि त्या बोरचा जी झरा तुटलेला आहे त्या बोरला दोन इंची पाणी आहे, त्या झऱ्यापाशी गेले की आपल्याला हा आपल्या हातातला अंड म्हणा नारळ म्हणा फिरणार आहे. तर आता आपण अंड कसं फिरतंय ते देखील आता आपण पाहू. चला आता आपण अशा पद्धतीने अंड धरायचं आहे. तुम्ही अंडा असं बी धरू शकता, पण ते हातातनं काही वेळेस पडू शकतं, त्याच्यामुळे आपण अंडा असं धरणार आहे. हे पहा, आता अंडा असं धरलेलं आहे आपण आणि आपण असं संपूर्ण त्या ब- बोरच्या कडेला जाणार आहे, जेणेकरून जर तिथं पाणी असेल तर ती मधलं ही जे अंडा आहे ही फिरणार आहे. आता ही अंडा आपल्याला हाताने तर फिरवता येत नाही, तर आता आपण अशा पद्धतीने जाऊ तिकडं. आता आपण जिथं आपल्याला नारळ फिरत होता, जिथं अ, आपण पाय ठेवला होता, आता पतोर तर अजून आपल्याला हे अंड फिरलेलं नाही. जिथं आपण पाय ठेवला होता नारळाच्या टायमाला, तसंच आता आपण अंड आता हातात आहे आणि आपण खाली त्या बरोबर बोरच्या जवळ पाय ठेवूया. तर आता आपण बघू अंड फिरतंय का. हे पहा, अंड फिरत आहे बघा, तुम्ही बघू शकता अंड संपूर्ण येडा मारतंय या. अशा पद्धतीने अंड देखील बरोबर इथं आपण इथं पाय ठेवला की बरोबर अंड फिरत आहे. अजून आपण पुन्हा एक वेळेस पाहू, हिकडल्या साईडला जाऊन बघू आपण. इथं फिरत नाही, थोडं थोडं फिरायला लागलं आहे इथं. हे पहा, हे पहा, हे पहा, अजून नाही. हो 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 का, इथं कशा पद्धतीने बरोबर फिरायला लागलं आहे. हे हे पहा कशा पद्धतीने फिरतंय बरोबर अंड. हो का, तुम्ही बघू शकता. हो का, आता हे अंड आपण काय इथलं फिरू देखील शकत नाही. अजून एक बार मी दाखवतो तुम्हाला. हे पहा, तर आपण अशा पद्धतीने आपल्या शेतामध्ये आपण स्वतः जाऊन जर असा प्रयोग जर केला, प्रयोग करणं काम आहे शेतकरी मित्रांनो. प्रयोग केला तर आपल्याला देखील पाणी लागू शकतं, कारण ही पाणी नशिबामध्ये असावं लागतं. पाणी नशिबात तुमच्या असलं की नक्की लागणार आहे. काही वेळेस शेतकरी मित्रांनो, आमच्या एका मित्राला पानाड्याने पाणी सांगितलं आणि पानाड्याने पाणी सांगून पानाड्याने सांगितल्यावरती बोर माणसाला जरा विश्वास पटला आणि माणसा शेतकऱ्यांनी त्या बोर घेतला, पण बोर हा अक्षरशः कोरडा गेला. आणि नंतर त्यांच्या घरातल्यांनी सगळ्यांनी मिळून विचार केला की आपल्या मनानेच आपण बोर घ्यायचा, तर त्या शेतकऱ्याला जवळजवळ चार इंची पाणी त्यांच्या बोरला लागलं आहे. ज्यावेळेस आपण आपला आत्मविश्वासाने आपल्या शेतामध्ये की बाबा मला इथं बोर घेतल्या मला पाणी लागेल किंवा असा प्रयोग आपण करून आपल्या सगळ्याच्या विचाराने जर बोर घ्याल तर नक्की तुम्हाला तुमच्या शेतामध्ये पाणी लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रयोग हा करणं आपलं काम आहे. अशाच पद्धतीने आपले व्हिडिओ देखील पाहत जातं. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.